नमस्कार, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. खानदेश रेसिपी सिरीजमध्ये खान्देशी वांग्यांचे चमचमीत भरीत आज आपण बघत आहोत. खान्देशी पदार्थ झणझणीत चटकदार, केळीच्या पानावर बाफले तुपाची धार, घोटेल वांग्याची भाजी सुस्वाद अपार. खान्देशी पदार्थ झणझणीत चटकदार, तृप्त मन रसना vangyachebharit चवदार. तेल तरंगे शेवभाजीवर पंक्तीत बहार, खान्देशी पदार्थ झणझणीत चटकदार. खानदेशमध्ये भरितासाठी ही अशी हिरवीगार वांगी असतात. ही वांगी मऊ आणि दबणारी अशी घ्यावीत, म्हणजे यामध्ये बिया कमी असतात. हाताला कडक लागणारी वांगी घेऊ नयेत. आतून ही वांगी मऊ कापसासारखी कमी बिया असलेली असतात. छिद्र नसलेली वांगी घ्यावीत. वांगी आधी स्वच्छ धुवून घ्यावीत. वांग्याचा देठ तसाच राहू द्यावा आणि त्याच्या आजूबाजूला जे पानासारखा भाग असतो तो पूर्ण काढून टाकावा, म्हणजे तिथे वांग आपण जेव्हा भाजतो तेव्हा पूर्णपणे शिजतं. आणि या वांग्याला चमच्यानी किंवा चाकूने छिद्र करावेत, म्हणजे यात जी हवा किंवा वाफ तयार होते ती भाजताना बाहेर पडून जाते. वांग्याला तेलाचा हात लावून घ्यावा. शेतामध्ये वांगे काड्यांवर किंवा काट्यांवर भाजले जातात. घरी अशी भाजण्यासाठी जाळी तयार मिळते. ही जाळी नसेल तर असे आपण डायरेक्ट गॅसवर सुद्धा वांगी भाजू शकतो. वांगी भाजताना आधी देठाकडचा भाग शिजवून घ्यावा आणि त्यानंतर मागचा भाग शेकावा. यामुळे यातून जे तेल गळतं किंवा पाणी गळतं ते असं आपण ताटलीत घेऊ शकतो. यातून जर पाणी गळलं तर ते अशा ताटलीत जमा होतं, यासाठी अशी ताटली आपण ठेवू शकतो. वांग्यामध्ये वाफ तयार होते, ती छिद्रांमधून बाहेर पडते. वांगे बोटांनी दबले म्हणजे शिजले असे समजावे. आणि यानंतर हे एक एका भांड्यामध्ये काढून त्यावर झाकण ठेवायचं. हे दुसरं पण वांगं आपलं शिजलेलं आहे आणि हे भांड्यामध्ये ठेवून आपण यावर झाकण ठेवत आहोत. यामुळे याची साल पटकन निघते. एक किलो वांग्यांसाठी आठ मिरच्या, एक गाठी लसूण सोलून, एक इंच आल्याचा तुकडा, कोथिंबीर आणि कांद्याची पात आपण धुवून घेतलेली आहे. एक किलो वांग्यांसाठी मी सहा बारीक मिरच्या आणि दोन जाड मिरच्या अशा घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एका वांग्यासाठी प्रत्येकी तीन मिरच्या सुद्धा घेऊ शकता. मिरच्या अशा भाजून घेतात.
किंवा तव्यावर सुद्धा आपण भाजू शकतो किंवा बारीक चिरून फोडणीत सुद्धा घालू शकतो. कोथिंबीर आणि कांद्याची पात धुवून बारीक चिरून घेतली. पाव वाटी शेंगदाणे आणि पाव वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. अख्खे खोबऱ्याचे काप आवडत नसतील तर बारीक किसलेलं खोबरं सुद्धा घालू शकता. भाजलेल्या मिरच्या, लसूण आणि आलं बडगीमध्ये ठेचून घेऊया. ही जी लाकडाचं भांडं दिसत आहे त्याला बडगी म्हणतात आणि ही खास यात्रेमध्येच मिळ-, विकत मिळते. भरीत ठेचण्यासाठी हीच स्पेशल बडगी या भागात वापरतात. यात थोडंसं मीठ घातलं आणि हा मस्त छान ठेचा आपण ठेचून घेत आहोत. या अशा ठेचलेल्या ठेच्यामुळे भरताला उत्तम चव येते. भरीतात घालण्यासाठी ठेचा तयार झाला. आता आपण जे वांगे आपण भाजून झाकून ठेवलेले होते ते उघडूया आणि या वांग्याची वरची साल आपण काढून घेऊया. वांगे ही गरम असतात, त्यामुळे हळूहळू बेताबेताने साल काढावी. वांग्याचा देठ हातात पकडून एका हाताने वांग्याची संपूर्ण साल काढावी आणि त्यानंतर वांग्याचा देठ सुद्धा चाकूनी कापून घ्यावा. सर्व वांग्यांची अशी साल काढून घ्यावी. काही काही वांग्यांना खूप पाणी सुटतं, तर हे सुटलेलं पाणी गाळणीनंतर गाळून घ्यावं. या पाण्याची चवसुद्धा भन्नाट अशी असते. आणि आपण जो बडगीमध्ये ठेचा ठेचलेला होता त्यातच वांगे घालून छान बडगीत ठेचावे. अगदी मऊ आणि एकजीव असे करावे. एक वांग्यानंतर दुसरं वांगं असे सगळे वांगे ठेचून घ्यावेत. भरीत ठेचण्यासाठीच्या ह्या बडग्या लहान मोठ्या अशा सर्व प्र-, प्रकारच्या मिळतात. आपण भरताला फोडणी देण्याच्या आधी मिरच्या तळून घेऊया. यासाठी भरपूर तेल मी कढईमध्ये घातलेलं आहे. जवळपास सहा मोठे चमचे हे तेल आहे आणि यामध्ये ज्या जाड मिरच्या असतात त्या कट करून त्यामध्ये मीठ न लावताच आपण ह्या तळून घेऊया. सहसा भरतासोबत तळलेल्या मिरच्या खातात. ह्या मिरच्या चवीला खूप तिखट नसतात, पण भरतासोबत तळलेल्या मिरच्या अतिशय सुंदर आणि छान लागतात. आज माझ्याकडे अशा मोठ्या लाल मिरच्या आहेत. हिरव्या मिरच्या सुद्धा अशाच मोठ्या असतात. या मिरच्यांवर नंतर मीठ आणि लिंबू रस घालावा. याच तापलेल्या तेलामध्ये एक चमचा ओवा घातला आहे आणि अर्धा चमचा जिरं घातला आहे. पाव वाटी जे आपण शेंगदाणे घेतलेले होते ते यामध्ये घालत आहोत आणि खोबऱ्याचे कापसुद्धा मी यामध्ये घालत आहे. शेंगदाणे आणि खोबऱ्याचा थोडा कलर बदलल्यानंतर यामध्ये मी कांद्याची पात घालत आहे.
कांद्याची पात आपण छान परतून घेऊया आणि तोपर्यंत जे आपण वांग्यांचं भरीत ठेचलेलं होतं ते आपण छान परत ठेचून घेऊया. म्हणजे यातील बिया किंवा ज्या गाठी वगैरे असतील त्या पूर्ण मोडल्या जातात आणि हे भरीत अगदी कापसासारखं लुसलुशीत मऊ असं तयार होतं. फोडणीमध्ये आपण चवीपुरतं मीठ घालत आहोत आणि कांद्याची पात छान तळल्या गेल्यानंतरच यामध्ये कुटलेलं आपलं भरीत आपण यामध्ये घालत आहोत. चवीपुरतं मीठ आपण यामध्ये घालत आहोत. खानदेशमध्ये भरतासाठी खूप तेल वापरलं जातं. जवळपास मी वापरलं याचं दुप्पट तेल या भरताला लावतात, परंतु इतके तेलाची श-, शरीराला काही गरज नाही, त्यामुळे कमी तेलात असं तळलेलं भरीतसुद्धा अतिशय चविष्ट होतं. वांग्यांमधलं जे पाणी उरलेलं होतं ते आपण यात घालत आहोत. झाकण ठेवून दोन तीन वाफा काढायच्या आणि त्यानंतर भरपूर कोथिंबीर घालायची, म्हणजे आपलं भरीत छान तयार होते. खानदेशमध्ये भरितासोबत नेहमीच पुऱ्या बनवल्या जातात किंवा कोणी कोणी कळण्याच्या भाकरीसुद्धा बनवतात. तर ह्या पुऱ्या फुललेल्याच राहण्यासाठी अशी जाड दळलेली कणिक पाववाटी घेतलेली आहे. अशी जाड दळलेली कणिक नसेल तर ज्वारीचं पीठ किंवा बारीक रवा घेतात. एक वाटी साधी कणिक, पाव वाटी बारीक रवा आणि पाव वाटी बेसन पीठ घ्यायचं. त्या चवीपुरतं मीठ, थोडीशी पिठी साखर आणि ओवा आणि तीळ मी यामध्ये घातलेले आहे, ते ऐच्छिक आहे. आणि यामध्ये मोहनासाठी दोन चमचे तेल घातलं आणि हे पाण्याने थोडंसं कडक असं भिजवून घेतलं. जास्त सैल पुरीची कणिक भिजवायची नाही. बघा, ही अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. यात आपण रवा घातलेला असल्यामुळे पाच मिनिटं झाकून ठेवावे, म्हणजे रवा छान फुलतो आणि आपल्या पुऱ्या छान होतील. या कणकेचे आता छोटे छोटे गोळे आपल्याला हवे असतील त्या आकाराचे तोडावेत आणि तेलात बुडवून हे गोल गोल लाटावेत. सर्व असे गोळे मी बनवून घेतले आहेत आणि ह्या पुऱ्या आपण लाटून घेऊया. तेल तापल्यानंतरच पुरी तेलात घालावी आणि एका बाजूनी फुगल्यानंतरच उलटावी. एक वाटी पिठाच्या कणकेमध्ये जवळपास नऊ पुऱ्या झालेल्या आहेत. एक व्यक्तीसाठी नऊ पुऱ्या पुरेशा असतात. ह्या पुऱ्या बऱ्याच काळापर्यंत फुगलेल्याच राहतात आणि चवीला खूप छान लागतात.
भरीतपुरीसोबत तोंडी लावण्यासाठी मुळ्याच्या पानांचा खास खुळा बनवला जातो. पानं धुवून बारीक कापून त्यामध्ये मीठ, लिंबू आणि कोरडी चटणी घालतात. यामुळे हा खुळा खास भरतासोबत खायला देतात. खानदेश रेसिपी सिरीजमध्ये भरीतपुरीचा हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यानंतर तुम्हाला कोणती खानदेशी रेसिपी बघायला आवडेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. बाय.
खानदेशी पदार्थ झणझणीत चटकदार, केळीच्या पानावर बाफले तुपाची धार.